त्याचे वंशी मज जन्म देगा देवा, त्याचे वंशी मज जन्म दे. ज्याची वाणी रंगली रामनामी, ज्याची वाणी
रंगली रामनामी,
त्यांचा माझा सहवास घडो स्वामी, त्यांचा माझा सहवास घडो स्वामी. ज्याचे वंशी कुळधर्म राम सेवा, ज्याचे वंशी कुळधर्म
राम सेवा,
त्याचे वंशी मज जन्म देगा देवा, त्याचे वंशी मज जन्म देगा देवा.
हो, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला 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 विठाला. हो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे चार चरण आम्ही अभंगातून ह्या ह्या कार्यक्रमातून म्हणजे शोध वैवाहिक समस्यांचा याच्यावर आधारितच निगडीत असे चार चरण आम्ही ह्या कीर्तनातून सादर करीत आहोत.
अभंग कार्यक्रमासाठी घेतलेले आहे. वैवाहिक समस्यांचा चरण
आणि ह्या कीर्तन सेवेची संधी देणारे वैवाहिक संस्कृतीच्या परिवार, त्याचबरोबर लावा पंचमंडळ, श्रोतेगण आणि इथे आलेले पाहुणे यांनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून आम्ही आमच्या कीर्तन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, लेकुराचे हित वाहे वाहे माऊलीचे चित्त. आई फक्त आपल्या मुलांचं भलं कसं होईल याकडेच लक्ष तिचं असतं. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. ही जी जात आहे आईची जात, ती निस्वार्थी प्रेम करत असते. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही आहे. जी नऊ महिने आपल्या पोटात भार सांभाळते आपल्या मुलांचा, त्याचं सर्व सहन करायला तिची तयारी असते. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. तुकोबाराय काय म्हणतात? तुकोबाराय म्हणतात की मी जरी संसार सोडला आहे तरी मी माझ्या उपदेशाने तुमच्या संसारात ओझ आहे, म्हणजे माझे उपदेश पाळा, सर्वांचे संसार चांगले होतील.
तर विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो, आई ती असते जी मुलाला बाळ तान्हं असताना त्याला न बघताच समजून जाते की याचं काय दुखतंय काय नाही, याला भूक लागली आहे का नाही. आई ती असते मुलांच्या चेहऱ्यावरनं ती समजून जाते की माझ्या जेवणामध्ये मीठ कमी झालंय का जास्त झालंय. आई ती असते मुलांच्या मनाला आकार देऊन त्यांच्यावर सुंदर संस्कार घडवते. आई ती असते की ती वयात आलेल्या मुलीला समजवते की बाई तू एखाद्या व्यापाऱ्याशी लग्न केलं, एखाद्या दुकानदाराशी लग्न केलं तरी तुमच्या दोघांच्या बुद्धी कौशल्याने तू व्यापारात निपुण होऊ शकते. ती आई असते. आई ती असते ती एखाद्या मुलीला समजवते की बाबा तू एखाद्या शेतकऱ्याशी लग्न केलं तरी सुद्धा शेतीत हिरवगार निर्माण करून हरित क्रांती करू शकते. म्हणून तुकोबाराय म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वनचरे.
हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच.
एक होता डोंगर, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड.
हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच.
एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने.
हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच.
एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडी.
हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच.
एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानात घरटे, घरट्यात अंडी, अंडीत पिलू.
हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूलाच.
हो, आत्ता आपण बघितलं घरट्यात पिलू आणि त्या पिलाला कोण वाढवते? चिमणी. ती आपल्या चोचीने त्या पिलाला दाणे भरवते आणि पिलू मोठं झालं, त्याला पंख फुटलं तर ते घरट्यातून उडून जातं, कारण ते स्वतःच्या पायावर उभं राहतं. मग तशीच आपली मुलगी जर लग्न करून गेलीये तर ती परिपक्व झालेली आहे.
ती परिपक्व झाली, तिच्या संसारात रममाण होऊ द्यायला तिला वेळ द्यावा लागेल. कशाला आईचे सतत फोन, बाळा जावई आणि तू फिरायला निघाली आहेस का? अच्छा, कसारा घाट लागला, मग कसारा घाट चढली का उतरली? आणि मग तुला भूक लागली असेल ना, हॉटेलमध्ये जा, हा हॉटेलमध्ये चहा का कॉफी? अगं अगं कोल्ड कॉफी कशाला प्यायली, कोल्ड कॉफीने तुला सर्दी होईल ना, हॉट कॉफीची ऑर्डर दे. अहो सत्तावीस फोन इकडे जावाई कासावीस, आणि सुसंवाद होण्याच्या ऐवजी त्यांच्या.